या नांदेड जिल्ह्यामध्ये पावणे तीनशे हे नगरसेवकाची जागा उपलब्ध होत्या. तिथे वंचित बहुजन आघाडीला वाटाघाटीमध्ये फक्त पस्तीस जागा मिळाल्या होत्या. आता तुम्ही मला सांगा, हा सन्मानपूर्वक वाटा आहे का? हा सन्मानपूर्वक वाटा आहे का? नाही. याला मी सन्मानपूर्वक वाटा म्हणत नाही, याला मी युती पण म्हणत नाही आणि याला मी भीक म्हणतो. आणि मी सर्वांसमोर उभं राहून सांगतो की वंचित बहुजन आघाडी कोणाची भीक घेणार नाही आणि याच्या पुढेही घेणार नाही. आणि म्हणून दुसऱ्या बाजूला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की जिथे जिथे बरोबर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार येतो तिथे बरोबर काँग्रेसचा मैत्रीपूर्वक लढतचं नाटक येतं. आणि जर ज्या पक्षाला युतीचा धर्म पाळता नसेल येत तर त्या पक्षाशी आम्ही युतीचा धर्म पाळणार नाही, हे तुमच्या सर्वांच्या समोर उभं राहून सांगतो. आणि काँग्रेसने आता हा गेम बंद करावा. आम्हा सर्वांना माहितीये की इकडची काँग्रेस हे अशोक चव्हाण अजूनही चालवत आहेत आणि ह्या मॅनेज झालेल्या पक्षाला, या काँग्रेसच्या बी टीम, भाजपच्या बी टीमला आम्ही जास्त वेळ थारा देणार नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे निर्णय झाला होता, ऐकला होता की नव्हता आपण? हो. पण आता आपण मुद्दा काय झाला आणि वस्तुस्थिती काय झाली आणि आपल्या बरोबर गेम काय झाला हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मला फरक नाही पडत, मी कोणाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, इथे उभं राहून बोलणार आहे की आज वंचितनी जिथे जिथे उमेदवार उभे केले तिथे विरोधामध्ये महाविकास आघाडी आणि काँग्रेसचे उमेदवार विरोधामध्ये उभे केलेले, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे समान वाटप आणि सन्मानपूर्वक युती होईल याच्या नावाखाली बाळासाहेब आंबेडकरांनी या युतीला परवानगी दिली होती. पण जर इथे वंचितांचा सन्मान नसेल होत आणि जर वंचितांना अपमानजनक युती समोर झालं असेल तर त्या युतीचा मान आम्ही ठेवणार नाही, हे सुद्धा आम्ही इकडे उपस्थित राहून सांगतो. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका होती की त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये काही झालं ते झालं, पण खालच्या वंचितांचा अपमान होता कामा नये. खालच्या वंचितांना समान वाटप मिळायला पाहिजे आणि खालच्या वंचितांची स्वाभिमानाने राजकारण उभं राहायला पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचं अख्खं आयुष्य उभं केलंय आणि या वंचितांची चळवळ उभी केली. आणि याच्या विरोधात जर कोण जात असेल तर त्याला आम्ही थांबवणार नाही, त्याला आम्ही खपवून सुद्धा घेणार नाही, हे मी आपल्या सर्वांसमोर सांगतो. आज परिस्थिती बघा, आज.